नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण शहरानजीक असलेल्या सर्वाधिक मोठ्या गावामध्ये म्हणजेच कोळकी, तालुका फलटण येथे दिनांक 26 डिसेंबर रोजी ग्रामसभेमध्ये कर्मचाऱ्यांना काही कार्यकर्त्यांनी आरेरावीची भाषा केली आणि यानंतर फलटण तालुका ग्रामपंचायत कर्मचारी संघटना या ठिकाणी आक्रमक बनलेली आहे. फलटण येथील पंचायत समिती येथे त्यांनी कर्मचाऱ्यावरती अन्याय झाल्यानंतर येथील गटविकास अधिकारी असतील, त्याचबरोबर इतर पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी या ठिकाणी आपल्यावरती जो अन्याय केला आहे त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. या ठिकाणी ज्या कर्मचाऱ्यावरती अरेरावीची भाषा केली त्यांच्याकडूनच आपण जाणून या ठिकाणी घेणार आहोत नेमका काय प्रकार घडला तो. तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
नमस्ते, मी संभाजी शंकर लकडे, ग्रामपंचायत कोळकी कर्मचारी. जवळजवळ 24 वर्ष झालं मी काम करतोय. या 24 वर्षात पहिल्यांदाच असा प्रसंग आहे की ग्रामसभेत ग्रामस्थ दमदाटी व आरेरावची भाषा, ॲट्रॉसिटी करतो, ह्याच्या ॲट्रॉसिटी करतो अशी भाषा वापरतोय. तर आमचे प्रशासक किंवा सरपंच त्याला काही उत्तर दिलेलं नाही. तर ते आम्ही काम बंद करण्याचं निवेदन दिलेलं आहे. आता 17/1/2026 पासून आम्ही बेमुदत बेमुदत काम बंद करत आहे. धन्यवाद.
या ठिकाणी ग्रामसेवा ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण तुमचे नाव सांगा सुरुवातीला, पद सांगा.
मी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार संघटना सातारा सचिव जावेदभाई पठाण. आत्ताच आम्ही कोळकी ग्रामपंचायतीला भेट देऊन कर्मचाऱ्यावर झालेल्या अन्याय व कर्मचाऱ्यावर झालेली अरेरावकी या संदर्भात तिथले ग्रामसेवकांशी संपर्क साधला, पण ग्रामसेवकांनी आम्हाला काही व्यवस्थित रिस्पॉन्स दिला नाही. तरी कर्मचाऱ्यांना दमदाटी, ग्रामपंचायत कर्मचारी हा तळागाळात काम करणारा कर्मचारी आहे. ग्रामपंचायत कर्मचारी 365 दिवस काम करतो, त्याला एक दिवसही सुट्टी नाही. तर प्रशासन व स्थानिक प्रशासनानं कर्मचाऱ्यांची कोणतीही बाजू ऐकून न घेता त्या पुढील इस्मावर कुठलीही कारवाई केली नाही. तरी कर्मचाऱ्यावर अन्याय झाल्यास ग्रामपंचायत संघटना व महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संघटना व स्थानिक प्रशासन यांना असे सांगू इच्छितो की कर्मचाऱ्यावर अन्याय झाला तर हे आंदोलन अजून चिघळू शकते. तरी स्थानिक प्रशासन व प्रशासनाने याची दखल घ्यावी.
या ठिकाणी आणखीन काही संघटनेचे पदाधिकारी आहेत. तुमचं नाव सांगा, पद सांगा आणि काय नेमकं सांगाल याबद्दल.
मी सचिन अरुण मोरे, फलटण तालुका संघटनेचा अध्यक्ष. जी कोळकीमध्ये प्रकार घडला आहे, हा असा प्रकार जर तालुक्यात कुठे घडला तर हा खपवून घेतला जाणार नाही, याची प्रशासनाने दखल घ्यावी.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकता, कोळकी येथील ग्रामसभेमध्ये काही नागरिकांनी कर्मचाऱ्यांना आर्यवीची भाषा केली आणि त्याचमुळे हे सर्व फलटण तालुका ग्रामसेवक ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या संघटनेने आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या इसमावरती कारवाई करावी, तसेच कारवाई न झाल्यास दिनांक 17 जानेवारी पासून ग्रामपंचायत काम बंद आंदोलन छेडण्याचा इशारा या संघटनेच्या वतीने या ठिकाणी फलटण पंचायत समितीमध्ये अधिकाऱ्यांना दिलेला आहे. यामुळे आता आगामी 17 तारखेपर्यंत काय या ठिकाणी होत आहे हे पाहणंही अतिशय महत्वाचं ठरणार आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी, फलटण पंचायत समिती, फलटण.